नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, मागोवा घडामोडींचा. सर्वोच्च न्यायालयाने केली राहूल गांधींची कान उघडणी. सर्वोच्च न्यायालयाने केली राहूल गांधींची कान उघडणी, बेताल बेजबाबदार वक्तव्याविषयी व्यक्त केली थेट नाराजी. प्रेक्षक हो, दिनांक 22 पासून म्हणजे जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यापासून सर्वाधिक बातम्यांचा, माहितीचा ओघ जो आहे तो हल्ल्यानंतरच्या घटना, त्या घटनाक्रमावरच्या प्रतिक्रिया, उसळलेली संतापाची लाट, तीव्र दुःख याचच सर्वत्र चर्चा होत आहे. केंद्र सरकारने विविध उच्चस्तरीय समितीच्या बैठका केल्या, सर्वपक्षीय समित्यांच्या बैठका झाल्या, समितीची बैठक झाली, त्यातून काही कठोर पावलं पाकिस्तान विरोधात उचलली गेली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याचं एक थेट वक्तव्य दिलं. या सगळ्या गदारोळात, कल्लोळात आज सर्वोच्च न्यायालयात काँग्रेसचे सर्वेसर्वा, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहूल गांधी यांना सुनावण्यात आलेले आहे. राहूल गांधींना जे सुनावलं गेलंय, ऐकवलं गेलंय, एका अर्थाने त्यांची जी कान उघडणी केलेली आहे ती राहूल गांधी व्यक्ती एवढ्यापुरती मर्यादित नसून काँग्रेसच्या मानसिकतेला मारलेली ही चपराक आहे. हीच काँग्रेस जी आपल्या स्वातंत्र्य लढ्यातल्या सहभागाविषयी सातत्याने सांगत असते, जी काँग्रेस खूप जुनी पार्टी आहे, त्या काँग्रेसचं वर्तणूक, वागणूक, विचारधारा टप्प्याटप्प्याने बदललेली आहे आणि ती आता इतकी बदललेली आहे की ती बहुतांश सर्व स्वातंत्र्य योद्ध्यांना शिव्या देण्यात गुंग झालेली आहे. शिव्या शब्द लगेच शब्दशः घेऊ नका, परंतु स्वातंत्र्य जे मिळवलेलं आहे ते सर्व प्रकारच्या भाषा, प्रांत, जात, पंथ अशा सगळ्या भारतीयांनी, सगळ्या स्वातंत्र्य योद्ध्यांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, क्रांतिकारकांनी मिळवलेला आहे. परंतु काँग्रेसला विशिष्ट क्रांतिकारकांपुरता किंबहुना एका घराण्यापुरताच पुळका आहे आणि तेवढाच इतिहास सातत्याने ते सांगत आहेत. आणि म्हणून उर्वरित क्रांतिकारकांचा, स्वातंत्र्य योद्ध्यांचा मिळेल तेव्हा ते अपमान करत आहे. ही काँग्रेसची स्थिती कशी आली? ती टप्प्याटप्प्याने आली. मूळ काँग्रेस पक्ष एकच होता स्वातंत्र्य पूर्व काळात आणि त्यामुळे त्याच्यानंतर मुस्लिम लीगची स्थापना झाल्यावर तो त्या अर्थी हिंदूंचा पक्ष झाला. मग स्वातंत्र्य मिळवलं. स्वातंत्र्य मिळवल्यावर लक्षात आलं की एक मोठी मतपेटी आपल्याला बांधली पाहिजे आणि म्हणून त्यावेळची हिंदू महासभा, त्यावेळचा जनसंघ आणि त्यानंतरची भारतीय जनता पार्टी हे ह्या पक्षांच्या विरोधात एक पुरोगामित्वाचं, सेक्युलरिझमचं नॅरेटिव्ह चालवलं. त्यातून मुस्लिम मतपेटी उभारली आणि अशी एक विशिष्ट मतपेटी उभारून त्या मतपेटीला त्या विशिष्ट विचारधारेला बरं वाटेल आणि त्याच्या आधारे ते आपल्याला मतं मिळतील याकरता स्वातंत्र्य योद्धे, स्वातंत्र्यवीर, क्रांतिकारक यांचं चारित्र्य हनन टप्प्याटप्प्याने काँग्रेसने सुरू केलं. त्यातले एक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आहेत. भारत जोडो यात्रेच्या दरम्यान राहूल गांधी यांनी त्यांना माफीवीर असं म्हटलं. त्या माफीवीर म्हटल्यामुळे त्यांच्यावर खटला दाखल गेला. त्याची आज एक सुनावणी सर्वोच्च न्यायालयात झाली. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. अशा प्रकारचं बेजबाबदार वक्तव्य जे देशाकरता लढले, देशाकरता ज्यांनी प्राण अर्पण केले त्यांच्याविषयी कसं करू शकता, असा थेट प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. मंडळी, 1960 नंतर जी भारतीय प्रतीकं होती स्वातंत्र्य पूर्व काळातली, अगदी जितकं म्हणून तुम्हाला भारताचा मागचा इतिहास आठवता येईल 5, 7, 12 हजार वर्षांचा, ती सर्व प्रतीकं आणि त्यानंतर स्वातंत्र्य मिळवल्यानंतरची प्रतीकं, अशा प्रत्येक प्रतीकाचा, भारतीय अस्मितेचा, हिंदूपणाचा, हिंदुत्वाचा अपमान करून आपली मतपेटी सांभाळणे हे एकमेव लक्ष आणि त्या अर्थी सत्या आधारे सत्ता इतकंच उद्दिष्ट काँग्रेसचं वैचारिक धोरणाचं आहे, हे परत परत स्पष्ट होत आहे. म्हणूनच अंदमानमध्ये काळा पाण्याची शिक्षा भोगणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांना माफीवीर म्हणून संबोधलं गेलं. टिंगल टवाळी चेष्टा हे जाणीवपूर्वक सातत्याने स्वातंत्र्यवीर सावरकरांबरोबर करणं ही काँग्रेसच्या धोरणाचा एक भाग आहे. आणि हे काँग्रेसचं धोरण कशातनं आलेलं आहे, तर काँग्रेसनी आपल्याला लेफ्ट आणि न्यू लेफ्टला चालवायला दिलेलं आहे.
पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी गौरव उद्गार काढलेले होते, ते ऑन रेकॉर्ड आहेत. पण टप्प्याटप्प्याने काँग्रेसच्या असं लक्षात आलं की आता आपल्या म्हणजे राहूल गांधींना असं वाटलं की आपल्या आजीनी जे केलंय त्याचं काही महत्व उरलेलं नाहीये, आपल्याला सत्ता मिळवायची असेल, सत्ता टिकवायची असेल तर एका वर्गाला, एका विशिष्ट वर्गाला खुश करण्याकरता अशा प्रकारचे स्वातंत्र्य योद्धे वेचून काढायचे, त्यांच्या जाती शोधायच्या आणि त्या आधारे त्यांच्यावर टीका करायची. त्यातलाच प्रकार म्हणजे भारत जोडो यात्रेच्या दरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकरांचा केलेला माफीवीर म्हणून केलेला उल्लेख. याला एक संपूर्ण वैचारिक अधिष्ठान माध्यमात असलेल्या डाव्यांनी, इतिहासाच्या प्राध्यापकांनी, शिक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी, ज्यांना काँग्रेसकडून काही ना काही फायदा हवा होता आणि जे मूलतः वृत्तीने हिंदू विरोधी, हिंदू द्वेष्टे होते, ज्यांचा भारत अखंड असण्यावर कधीच विश्वास नव्हता, जणू काही भारताची निर्मिती इंग्रजांनी केली, या देशाला इंग्रजांनी एकत्र आणलं अशीच ज्यांची धारणा आहे, अशा सगळ्यांनी काँग्रेसच्या या सगळ्या प्रकाराला वैचारिक अधिष्ठान प्राप्त करून दिलं, किंबहुना हाच अजेंडा घ्यायला काँग्रेसला बाध्य केलं आणि त्यातून काँग्रेसची अधोगती होत गेलेली आहे. पण याच्यावर काँग्रेसचा अजूनही विश्वास नाही. 2014 पासून 2024च्या निवडणुकांपर्यंत म्हणजे 24ला 99 जागा जिंकल्या. त्या 99 जागा कशा जिंकल्या? तर ते ठीक आहे, 24च्या निवडणुकीतला संविधानाचा मुद्दा काढला, जातींचा मुद्दा काढला, परंतु सातत्याने भारतीय प्रतीकांचा अपमान करणं, इतिहासाचं विद्रुपीकरण करणं, यातून डाव्यांना जे हवंय ते काँग्रेसनी केल्यामुळे ते 99 पर्यंत पोहोचले. परंतु काँग्रेसनी ही पक्की खूणगाठ बांधावी की असं सातत्याने भारतीयपणाचा अपमान केला, टिंगलटिवाळी केली तर सत्ता मिळणार नाही. ज्या डाव्यांनी हे करायला लावलं आणि ज्या डाव्यांनी यापूर्वी केलेलं आहे ते डावे आज देशात कुठेही सत्तेत नाहीत आणि म्हणून मंडळी धोका तिथेच आहे. लोकसभेत खासदार नाहीत, संख्या नाहीच नगण्य, कुठल्याही विधानसभेत डाव्यांची सत्ता नगण्य, परंतु लोकसभा आणि विधानसभेत आपले आमदार नाहीत, कारण आपला राजकीय अजेंडा भारतीय मतदारांना पसंत नाही, म्हणून एकीकडे हिंसाचाराला सुरुवात केली, त्यातून नक्षलवाद आणि तो टोकाचा नक्षलवाद, वर्ग संघर्ष मांडला, गरिबी श्रीमंतीची भूमिका मांडली आणि त्यातून सर्वसामान्य वनवासी क्षेत्रातल्या म्हणजे आदिवासींच्या हातात बंदुका दिलून भारताविरुद्ध उभं केलं, हिंसाचार माजवला. आणि दुसरीकडे ह्याच डाव्यांनी वैचारिक, साहित्यिक, सांस्कृतिक क्षेत्रात एक विद्रुपीकरण सुरू केलं, त्या विद्रुपीकरणालाही एक विशिष्ट प्रकारचं अधिष्ठान प्राप्त करून दिलं आणि असेच सगळ्या डावे NGO, होय, वेगवेगळ्या प्रकारच्या एनजीओ, भारत जोडोतल्या एनजीओ आठवा, कोणी कोण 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 होत्या, ते सगळे उपलब्ध आहे. यांनी अशा प्रकारचा काँग्रेस करता अजेंडा विकसित केला आणि तोच अजेंडा काँग्रेसचे सर्वेसर्वा राहूल गांधी बोलतायत आणि म्हणून माफीवीर हा शब्द वापरला गेला. सर्वोच्च न्यायालयाने नेमकं त्यावरच बोट ठेवलंय आणि असा प्रश्न केलाय की मग महात्मा गांधींनाही तुम्ही असंच म्हणणार का? कारण त्यांनी जी ब्रिटिशांना म्हणजे त्यावेळच्या गुलाम सत्ताधारी परकीय आक्रमकांना प्रश्न लिहिले त्यात आपला विश्वासू किंवा आपला सेवक अशा प्रकारचा उल्लेख केलाय, मग त्या राष्ट्रपिता महात्मा गांधींनाही तुम्ही माफीवीर ठरवणार का, असा प्रश्न केलेला आहे. आणि एका अर्थाने आज जे सर्वोच्च न्यायालयाने सुनावलंय ते अत्यंत महत्वपूर्ण आहे. काँग्रेससह सर्व राजकीय पक्षांनी, चळवळींनी, एनजीओंनी, इतिहासकारांनी सर्वोच्च न्यायालय काय म्हटलंय हे खूप गांभीर्याने लक्षात घेतलं पाहिजे. ही चपराक स्वातंत्र्यवीर सावरकरांसारख्या प्रत्येक स्वातंत्र्य योद्ध्याचा अपमान करणाऱ्या प्रत्येकाला मारलेली आहे. कदाचित असंच जर घडलं तर सर्वोच्च न्यायालयाने म्हटले जर तुम्ही परत असेच वागलात तर आम्ही सुमोटो म्हणजे पुढाकार घेऊन तुमच्यावर खटला भरू. याचाच अर्थ पुढचं पाऊल यालाही भविष्यात कडक शासन केलं जाईल. म्हणजे म्हणून आजच्या सगळ्या गदारोळात ही बातमी दुर्लक्षित राहणार नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मॅक कट्ट्यावर आज या सर्वोच्च न्यायालयाने केलेल्या कान उघडणीचा आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक घातक षडयंत्र आहे. इथल्या प्रत्येक विषयी एक कलुषितपणा निर्माण करायचा. आणि मी जसं सुरुवातीला म्हटलं की जात, भाषा, पंथ या आधारे ध्रुवीकरण करायचं, एकमेकांच्या विरोधात माणसं उभी करायची आणि त्यांचं भारतीय स्वातंत्र्यातलं योगदान नाकारायचं, ही जी मानसिकता आहे त्या मानसिकतेला हा दिलेला तडाखा आहे. मंडळी, अशा घटना, अशा जेव्हा निवाडे येतात त्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे, त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.